ओम साईराम मैत्रिणींनो, अश्विनी लेडीज टेलर मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपला 38 साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मी व्हिडिओमध्ये ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, त्यानंतर ब्लाऊज कटिंग कसा करायचा आणि ब्लाऊज स्टिचिंग कसा करायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे काय होईल माहिती का मैत्रिणींनो, स्किप न करता तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला 38 साईजला ज्या ब्लाऊजला चुका होत असतात त्या तुम्हाला त्यामधून सुधारता येतील आणि काही काही गोष्टी तुम्हाला आणखी नवीन नवीन शिकायला मिळतील. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा हा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर आता आपण काय करूया, ब्लाऊजची जी मापे आहेत ती अगोदर घेऊया. ब्लाऊजची मापे घेऊन झाल्याच्या नंतर आपण पेपर कटिंग करूया आणि नंतर ब्लाऊज कटिंग करूया. तर फुल कटोरी 38 साईजची कितीने वाढवायची ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण ब्लाऊज कटिंगला सुरुवात करूया. अगोदर ब्लाऊजची मापे घेऊ, ठीक आहे. चला तर आता हे बघा, ब्लाऊजची मापे घ्यायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे पूर्ण उंचीचं माप. तर इथं मी ब्लाऊजला बटणं लावून घेतलेत, हुक असतील तर हुक लावून घ्यायचे आहेत आपल्याला. इथं मी सगळ्यात आधी आपल्याला उंचीपासून स्टार्टिंग करायचं आहे. तर मी इथं बटन लावून घेतलेलं आहे बरं का. तर उंची घ्यायची आहे आपल्याला इंचकडून. तर हे बघा, हे इंच दिसतंय तुम्हाला. तर इकडून आपल्याला ब्लाऊजची मापे घ्यायची आहे. तर इथं शोल्डरची जी शिलाई असते या शिलाईवरती आपल्याला टेप पकडायचं आहे. हे बघा इथं, आणि सरळ खाली आपल्याला जेवढी उंची आहे तेवढी मोजून घ्यायची आहे. तर इथं उंची किती भरते आपण चेक करूया. तर इथं उंची जी आहे ती आहे 14 इंच. हे बघा, इथं उंची किती आहे ब्लाऊजची 14. तर अशा पद्धतीने उंचीचं माप घ्यायचं. तसंच आपल्याला काय करायचं, शोल्डरचं माप घ्यायचंय. तर हे बघा, इथं बाही जोडलेला जी जागा असते बाही जोडलेली, म्हणजे इथं शोल्डरची शिलाई आहे, इथून इथपर्यंत आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. ठीक आहे. तर हे बघा, इथून आपल्याला इथपर्यंत माप घ्यायचं आहे. तर किती आहे, 10 आहे. ठीक आहे. तर हे बघा, 10 इंच आपलं शोल्डरचं माप आले. आपण कटिंग करताना आपल्याला त्यातलं निम्म घ्यायचं असतं, म्हणजे 5 घ्यायचं, 10 मधलं 5. तर अशा पद्धतीने शोल्डरचं माप घ्यायचं आहे. आणि शोल्डरच्या निम्मे कटिंग करताना हे पूर्ण शोल्डर 10 आहे, पण आपण कटिंग करताना 5 इंच घ्यायचं आणि शिलाईमध्ये जे जातं ते अर्धा इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे, म्हणजे 5.5 इंच आपल्याला 38 साईजला शोल्डर घ्यायचा आहे. तसंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. आपल्या मागच्या गळ्यावर आपली अवलंबून असते गळा रुंदी. तर गळा रुंदी जर डीप गळा असेल तर बघू शकता, तर इथं आपल्याला हे बघा, हा मागचा गळा आहे, जास्त खाली नाहीये गळा. तर आपल्याला इथं 2.5 घेतली तरी चालेल. मी इथं नेहमी 2.25 घेते. जास्त गळा रुंदी झाली तर शोल्डर उतरण्याचे चान्सेस भरपूर असतात. ठीक आहे. आता आपण छातीचं जे माप आहे ते मोजून घेऊया. तर हे बघा, हा ब्लाऊज जो आहे तो असंच ठेवायचा आहे आपल्याला आणि छाती मोजून घ्यायची आहे. तर या काखेपासून दिसते तुम्हाला, या काखेपासून ती या काखेपर्यंत आपल्याला टेप पकडायचा आहे. तर हे बघा, असं ठेवलंय मी आता.
तर दोन्ही काखेचं माप आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि हे असं ओढून पण घ्यायचं आहे. तर हे येत आहे 19. ठीक आहे, आता हे झालं पुढच्या साईडचं 19, पण याच्यामध्ये मागचा पण भाग टाकायचा आहे आपल्याला घेराचा. तर 19च्या दुप्पट किती होतंय 38 इंच. तर म्हणजे आपल्या छातीचं जे माप आहे ते आपल्याला भेटलेलं आहे, म्हणजे किती 38 इंच. तर हे बघा, आपण ज्यावेळेस अंगावर घेतो त्यावेळेस पूर्ण छातीचा घेत असतो, मागचा आणि पुढचा पूर्ण राऊंड घेत असतो. इथं मी फक्त पुढचा राऊंडचं माप घेतले 19 आहे, त्याच्यामध्ये बॅक साईडचं टाकलं तर 19च्या दुप्पट किती 38. ठीक आहे, म्हणजे 38 आपली छाती आहे. सेम तसंच आपल्याला काय करायचंय, कमरेचं माप घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर हे बघा, आता याच्यामध्ये किती मिक्स वगैरे कमी जास्त करायचे ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. कमरेचं पण आपल्याला माप घ्यायचं आहे. तर हे आहे 16 आहे. ठीक आहे, 16च्या दुप्पट 32, म्हणजे आपल्याला इथं कमरेचं पण माप इथं भेटलेलं आहे. तर हे कंबर पण झाली आपली 32, छाती आपली 38. ठीक आहे, त्यानंतर आता मुंड्याचं माप घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आता खूप जणींना मुंड्याचं माप घेता येत नाही, तर जी माझी पद्धत आहे ना मुंड्याचं माप घ्यायची ती मी तुम्हाला आता इथं दाखवते. तर हे बघा, हा मुंडा असतो आपला, हा पुढचा मुंड्याचा आकार आहे आणि असाच आपला हा मागच्या मुंड्याचा आकार आहे. हे बघा हा, ठीक आहे, पण पुढच्या मुंड्याचा आकार अर्धा इंचानी आतमध्ये असतो. ठीक आहे, आता आपण पुढच्या मुंड्याचं माप जे आहे ते बघूया. तर हे बघा, माझी जी पद्धत आहे मुंड्याचं माप घ्यायची ते असा टेप पकडत असते मी, आणि ही जी शिलाई आहे हे बघा, इथं काखेची जी शिलाई आहे फिटिंगची तिथून बरोबर इकडे घेऊन यायचंय, म्हणजे इथं काटकोन तयार करायचा आहे आणि बरोबर आडवे असं म्हणजे समजायचं की हे बरोबर आडवं इथं येतंय का, म्हणजे 6 इंच मुंडा आहे. जर वरती गेला तर हे कमी होईल, खाली आलं तर जास्त होईल. तर बरोबर आपलं हे 6.5 इंच, 6.5 नाही 6 इंच आपलं हे काय आहे मुंडा आहे. तर लक्षात येतंय का तुमच्या? हे बघा, परत एकदा मुंड्याचं माप घेऊन दाखवते. तर बरोबर हे आपण टेप ठेवू, सॉरी पट्टी ठेवूया. तर हे बघा, एकदम अशी आडवी बरोबर ठेवायची आहे. आता तुमच्या लक्षात आलं इथं काटकोन तयार झालेला आहे. हे पहा, बरोबर 6 इंच येत आहे. ठीक आहे, तर असा जी माझी पद्धत आहे मुंड्याचं माप घ्यायची तर ते मी असं घेत असते. आणि जरी तुम्हाला नसेल समजत तर याच्यावरती स्पेशल व्हिडिओ आहे की कोणत्या साईजला किती मुंडा घ्यायचा. तर इथं 38 साईजला 6 इंच मुंड्याचं माप भरलेलं आहे. आता आपण लगेच पुढच्या गळ्याचं माप घेऊया. तर पुढचा गळा हे बघा असा घ्यायचा आहे आपल्याला. आता खूप जणी असा पण घेतात आणि खूप जणी असा, तर जी माझी पद्धत आहे तीच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, मी जसं मुंड्याचं माप घेतलं त्याच पद्धतीने मी माझ्या मुंड्याचं माप म्हणजे माझ्या ब्लाऊजची मापे घेत असते. तर हे बघा, पुढच्या मुंडा जो सॉरी पुढचा जो गळा आहे तो आहे 6 इंच. ठीक आहे, तर हे बघा आपल्याला इथं पुढच्या गळ्याचं पण माप आपल्याला इथं मिळालेलं आहे बरोबर. हे असं म्हणजे पुढचा जो गळा आहे तो 6 इंच आहे. ठीक आहे, त्यानंतर बाहीची उंची मोजून घेऊया आपण.
तर हे बघा, ही बाहीची उंची इथून इथंपर्यंत घ्यायची आहे आणि ही दंडगीर आहे म्हणजे बाहेर रुंदी आहे. तर हे बघा, बाहीची उंची आपण इथून घेत आहे. हे बघा, 5.5 इंच आपली ही बाहीची उंची इथं आलेली आहे. ठीक आहे, आता दंडगीर मोजूया, लगेच आपण दंडगीर मोजायचं आहे. तर हे बघा, ही बाही जी आहे ती पूर्ण जर राऊंड घेतला तर ही पूर्ण फुल आपली दंडगीर म्हणजे बाहेर रुंदी आपल्याला भेटेल. तर ही 6 इंच दंडगीर आहे म्हणजे बाहेर रुंदी 6 इंच आहे. ह्याच्यात डबल घेतलं तर इथं 12 रुंदी भेटणार आहे आपल्याला. तर मैत्रिणींनो, आपण ज्यावेळेस फिटिंग करतो ना त्यावेळेस आपल्याला एकाच साईडची आपल्याला इथं बाहेर रुंदी लागत असते. तर इथं बाहेर रुंदी जी आहे ती 6 इंच आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपण मागचा गळा जो आहे तो मोजून घेऊया. तर हे बघा, असा ठेवायचा आहे आपल्याला ब्लाऊज एकदम व्यवस्थित. ठीक आहे, त्यानंतर टेप आपल्याला असा पकडायचा आहे. तर इथं 8 इंच आपला हा गळा आहे, मागचा गळा आपला 8 इंच आहे. लक्षात आलं का? अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची मापे जी आहेत ती घ्यायची आहेत. ठीक आहे, आणि हे पाठीचे टक्स, त्यानंतर हे जे आकार असतात मुंड्याचे, हे आपण पेपर कटिंगवरती शिकूया. आता बाही जी काढायची आहे ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते पेपर कटिंगवरती. पेपर कटिंग झालं की लगेच आपण ब्लाऊज कटिंगला घेऊया. चला तर आता आपण पेपर कटिंग ब्लाऊजची मापे जी लक्षात आलेत. आता जी मी ब्लाऊजची मापे सांगितली, पूर्ण उंची 14, ठीक आहे, छाती 38, कंबर 32, त्यानंतर शोल्डर 5.5 भरले आपल्याला कटिंगच्या वेळेस लागणार आहे ते घेतले मी, म्हणजे शोल्डर टोटल आपलं 10 होतं. तर इथं आपल्याला 5 इंच निम्म घ्यायचं असतं 10च्या, आणि त्याच्यामध्ये शिलाईसाठी अर्धा इंच म्हणजे 5.5 आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. पुढचा गळा आपला 6, मागचा गळा 8 इंच होता. बाहीची उंची जी आहे ती 5.5 भेटलेली आहे आणि बाहीची रुंदी जी आहे ती आपल्याला 6 इंच भेटलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही ब्लाऊजची मापे घ्यायची असतात. आणि मागचा गळा आपला 8 इंच होता, बरोबर, आणि मुंडा आपला 6 इंच. गळा रुंदी मी 2.25 घेणार आहे. प्रत्येक ब्लाऊजला आपल्याला गळा रुंदी 2.25 घ्यायची असते. ठीक आहे, जर लहान साईज असेल तर 1.75 घ्यायची, म्हणजे 28-30 साईजची असेल तर 1.75. याच्यावरती पण स्पेशल व्हिडिओ आहे की कोणत्या साईजला गळा रुंदी, मुंडा, शोल्डर हे किती घ्यायचं साईजनुसार, छातीच्या मापानुसार. चार्ट पण मी याचा एक शेअर केलेला आहे व्हिडिओ, तो पण व्हिडिओ नक्की बघा म्हणजे तुम्हाला आता आपण पेपर कटिंगला सुरुवात करूया. तर बघू शकता मी पेपरची घडी घालून घेतलेला आहे. यावरती आपल्याला मागील आणि पुढील दोन्ही भाग सोबत काढायचे आहेत. तर बघा, पूर्ण उंची 14 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच 15 इंच उंची घेतली. उंचीपासून आडवा आपण शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच. तर मी अगोदरच सांगितलं तुम्हाला 5.5 इंच शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर तिथून सरळ खाली आपल्याला मुंडा भेटला होता 6 इंच, तर 6 इंच घेतलेला आहे. 6 इंचच माप आपण इथे पण टाकून घेऊया. आणि त्यानंतर काय करायचं, आपल्याला छातीची घडीचं माप टाकायचंय. तर आपली छाती आहे 38, 38चा चौथा होतो 9.5 इंच हे पाईतपर्यंत, आणि तिथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन.
तर हे बघा 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर 2 घेऊ शकता तुम्ही. तर आता आपली टोटल घडी कितीची पडली, 11 इंचाची, बरोबर. आता आपण कमरेची घडी टाकूया. तर कंबर आहे आपली 32, तर 32चा चौथा 8 इंच, पाठीच्या टकसाठी 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे आपली ही 10.5ची घडी पडलेली आहे. आता आपण हे जे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे ते आपण लाईन मारून घेऊया. तर हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. ओके, आता आपल्याला पाठीमागील आणि पुढील दोन्ही मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. त्यासाठी काय करायचे बघा, 1.5 इंचावरती एक पॉईंट काढायचा आणि 1 इंचावरती एक पॉईंट काढायचा, असं तिरकं. त्यानंतर 6 इंच आपली मुंड्याची लाईन होती त्याचा सेंटर काढून घ्यायचा, हे बघा असं. आणि त्यानंतर काय करायचं, पुढच्या आणि मागच्या मुंड्याला इथपर्यंत असा आकार देऊन घ्यायचा. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मुंड्याचे आकार दाखवलेले आहेत. त्यानंतर इथं आपल्याला 2.25 गळा रुंदी घ्यायची आहे. इथं आपल्याला पुढचा गळा लागणार आहे, मागचा गळा आपण नंतर काढूया. तर पुढचा गळा आहे 6, त्याच्यामध्ये अर्धा इंच 6.5 घेतलं आणि गळा रुंदी इथे पण सेम टाकली आणि हा बॉक्स काढून घेतला. पुढचा गळा काढतोय. त्यानंतर असं क्रॉसमध्ये आपल्याला 0.75 घ्यायचं आहे, 0.75 इंच, आणि इथं गोल आकार द्यायचा आहे, गोल आकार द्यायचा आहे पुढच्या गळ्याला. ओके, त्यानंतर बघा काय करायचंय, जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर इथं 0.25 इंच या लाईनवरती खून करून घ्यायची एक छोटीशी आणि शोल्डर पासून इकडे तिरकी लाईन मारून घ्यायची, हे कट करून घ्यायचं ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांच्यासाठी. त्यानंतर इथं 2.5 इंचावरती एक खून करायची आणि त्याच्यावरती 1 इंचावरती, म्हणजे हे 3.5 इंचाचं झाले टोटली, आणि इकडे 2.5 इंच. त्यानंतर हे बघा 2.5-2.5 इंचाच्या अगोदर पॉईंट काढले ते आपण लाईन मारून घेतले, हे बघा, आणि वरती 1 इंचाचा पॉईंट काढला, तिथं असा क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतला. एकदम सोप्या पद्धतीने दाखवले मी तुम्हाला. त्यानंतर आपलं शोल्डर किती होतं, 5.5 इंच, तर 5.5 इंच मी इथं टाकून घेतलं. त्यानंतर मुंड्याकडे बघा, हे पुढच्या मुंड्याचं 1 इंच आणि आणखीन 1 इंच असं 2 इंचावरती खून करून घेतली. त्यानंतर इथे 1 इंचावरती खून करून घेतली आणि जे मुंड्याकडून 2 इंच माप टाकलं त्याच्या आतमधून आपण कटोरीला असा आकार दिला. तर इथं आपल्याला 3 पार्ट निघलेले आहेत. बघा आता ही क्रॉसपट्टी आहे, तर पाहू शकता क्रॉसपट्टी, कटोरी आणि मुंडा. तर कटोरी आपल्याला वाढवायची आहे. पुढचा आणि मागचा मुंड्याचा पण आकार एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण ड्रॉ झालंय. आता कटिंग कसं करायचं ते आपण बघूया. तर इथं आपल्याला जो मागच्या मुंड्याचा आकार आहे ना तो कटिंग करून घ्यायचा आहे सगळ्यात आधी, हे बघा असं. आणि त्यानंतर दोन्ही भाग आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत. तर पाहू शकता दोन्ही भाग वेगवेगळे झालेत. आता हा जो मागील भाग आपल्याला भेटलेला आहे तो जरा साईडला ठेवूया आणि हे कटिंग करून घेऊया. शोल्डर उतार मी कटिंग केला नाहीये, तो करायचा आपल्याला. तर क्रॉसपट्टी काढून घेतली, त्यानंतर कटोरी आणि मुंडा आपण वेगवेगळा करायचा आहे. तर बघा ही छोटी कटोरी आपल्याला भेटलेली आहे, ती वाढवायची आपल्याला. आणि इथं पुढचा जो मुंड्याचा आकार होता तो कटिंग केला, हे बघा आता इथं शोल्डर उतार मी कट केला.
त्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, जो मागील भाग आहे ना त्याचा गळा काढून घेऊ, पाठीचे टक्स आखून घेऊ, मग आपण कटोरी वाढवूया. तर 2.25 गळा रुंदी होती. त्यानंतर मागचा गळा 8 आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचं आणि खालच्या साईडला थोडंसं गळा रुंदीमध्ये अर्धा इंच ते 0.75 इंच वाढून घ्यायचं खालच्या गळा रुंदीमध्ये. हां, म्हणजे काय होतं, खालच्या बाजूला गळा पसरट होतो. तर बॉक्स काढून घेतला आणि 0.75 इंच क्रॉसमध्ये माप टाकलं आणि मागच्या गळ्याला आकार दिला. त्यानंतर बघा पाठीच्या टक्सची रुंदी आपण 4.5 इंच ठेवायची आहे 38 साईजला आणि उंची सुद्धा आपल्याला 4.5 इंचच ठेवायची आहे. त्यानंतर या बाजूला अर्धा आणि या बाजूला अर्धा, म्हणजे दोन्हीचं अंतर 1 इंच होत असतं, ते आपण कमरेच्या घडीमध्ये ऍड केलेलं आहे. तर पाहू शकता इथं मी तुम्हाला पेनने आखून दाखवले, पण ज्यावेळेस आपण टीचिंग करू त्यावेळेस आपल्याला क्रॉसमध्ये पकडून टीच करायचंय. त्यानंतर काय करायचंय बघा, इथून वरती फिटिंगच्या बाजूला अर्धा इंचाचं माप टाकायचं आणि हे टक्सपर्यंत तिरकी लाईन मारून कट करून घ्यायचं हे नंतर. ते का मी तुम्हाला टीचिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच पुढे. तर गळा कटिंग करून घेतला. त्यानंतर बघा हे पण कटिंग करून घेतलं का, तर बघा मैत्रिणींनो टक्स मारल्याच्या नंतर टक्सचा भाग जो आहे वरती जातो आणि फिटिंगचा भाग जो आहे खाली येतो, त्याच्यामुळे सरळ दिसत नाही मागचा भाग, त्यामुळे मी ते कट केलेलं आहे. त्यानंतर बघा इथं शोल्डर उतार आपला 0.25 इंच होता, पुढचाच आपण नंतर कट केला. आता इथं मागच्या मुंड्याचा जो शोल्डर उतार होता तो पण इथं कट केलाय. त्यानंतर बघा मागील भाग मुंडा क्रॉसपट्टी आपल्याला भेटली. आता आपण कटोरी वाढवायला चालू करूया. तर बघा एक्स्ट्रा पेपर होता तो घेतला आणि त्या पेपरवरती जशी आहे तशी मी कटोरी ठेवून घेतली आणि साईडने अंतर ठेवलेलं आहे पेपरच्या, कारण आपल्याला साईडनी कटोरी वाढवायची आहे. छोट्या कटोरीहून मोठी कटोरी काढत आहोत, म्हणजे वाढीव कटोरी आपण इथं काढत आहोत, फुल कटोरी. मी पेपर पॅटर्नमध्ये सुद्धा खूप जणींना प्रश्न असतात की ताई तुम्ही फुल कटोरी देता का, तर हो फुल कटोरीच असते, हाफ कटोरी नाही. त्यानंतर बघा दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच वाढवलेला आहे आणि आता आपल्याला 38 साईजची कटोरी वाढवायची आहे 1.5 इंचाने. तर बघा या बाजूला 1.5 इंच टाकलेला आहे, या बाजूला पण 1.5 इंच टाकलेला आहे, हे पहा इथं. तर 38 साईजची कटोरी आपण 1.5 वाढवत आहोत. तर हे 1.5-1.5 इंचाचे जे पॉईंट काढले ते आपण तिरकी लाईन मारून जोडून घेऊया. तिरक्या लाईनचा परत आपल्याला काय करायचं, सेंटर काढून घ्यायचं आहे म्हणजे मध्ये. तर असा टेप ठेवायचा, टेपची घडी घालून घ्यायची आणि सेंटरवरती एक खूण करून घ्यायची. तिथून सरळ खाली आपल्याला 1.5 इंचाचं माप टाकून घ्यायचं. हे 1.5 इंचाचं माप कोणत्या साईजला सेमच असतं, पण जे साईडने आपण 1.5-1.5 इंचाने वाढवलं ना ते वेगवेगळं असतं प्रत्येक साईजचं. तर बघा हे जे 1.5 इंचाचं वाढवलं ते आपण मधल्या सेंटरपर्यंत 1.5 इंचापर्यंत लाईन मारून घेतलं. त्यानंतर इकडचं जे 1.5 इंच वाढवलं होतं ते आपण मधल्या सेंटरपर्यंत 1.5 इंचाचे माप काढलं होतं तिथपर्यंत लाईन मारून घेतलं. त्यानंतर इथं गळ्याच्या तिथे आपण अर्धा इंच बाहेर काढलं होतं ते अर्धा इंच 1.5 इंचापर्यंत तिरकी लाईन मारून जोडून घेतलं. त्यानंतर बघा हे इकडचं 1.5 इंच आहे आणि आपण वरच्या बाजूला अर्धा इंच घेतलं होतं ते आपण असं गोलवा आकार दिलेला आहे कटोरीला. तर अशी आपली 38 साईजची कटोरी तयार झालेली आहे, फुल कटोरी गोल. तर आता हे सगळं साईडनी जेवढं आपण आखून घेतले ते कटिंग करून घ्यायचं असतं.
तर पाहू शकता आता ही पूर्ण आपलं गळासुद्धा इथं कटिंग झालाय आणि कटोरी आपल्याला फुल कटोरी इथं तयार झालेली आहे, म्हणजे फुल कटोरी आपल्याला भेटलेली आहे. छोटी कटोरी आपल्याला इथं यूज करायची नाही. आता टक्स बघूया मैत्रिणींनो, जे साईडने आपण 1.5-1.5 इंचाने वाढवलं होतं की नाही ते एकावरती एक ठेवले मी. त्यानंतर बघा ज्यावेळेस आपण कटोरीचा टक्स देतो त्यावेळेस इथं 1.5 इंच घेतो आणि टकची उंची, कटोरीच्या टकची उंची 2.5 इंच घेतो. हे बघा असं. त्यानंतर अशी शिलाई मारत असतो, इथं मी तुम्हाला लाईन मारून दाखवली. त्यानंतर अशी शिलाई आल्याच्या नंतर हा कपडा असा होतो आणि मग आपली ही कटोरी. आता इथं हा कडक पेपर असल्यामुळे जरा थोडंसं इकडे तिकडे झालेला आहे पेपर. तर बघू शकता किती सुंदर अशी आपली ही कटोरी गोल तयार झालेली आहे. ओके, कडक पेपर असल्यामुळे कटोरीचा जो पेपर होता तो जरा थोडासा खराब झालेला आहे. बाहीसाठी मी घडी घालून पेपर घेतलाय. तर बाही उंची 5.5 आहे, त्यामध्ये आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. तर बाही उंची 6.5 इंच घेतली आणि बाहीची घडी जी आहे ती आपण छातीचं चौथा 9.5 घेतलेली आहे. तर बघू शकता समोरासमोर असा आयताकृतीचा हा भाग तयार झालेला आहे. आता ओपन बाजू आहे, ओपन बाजूवरती समोर टाकायची आपल्याला मुंडा खोली. तर मुंडा खोली टाकलेली आहे 2.5. त्यानंतर आतमध्ये 1 इंच घेतलं आणि या बाजूला पण 1 इंच घेतलं. आता हे 1-1 इंच जे घेतलं आपण ते तिरकी लाईन मारून जोडून घेऊ. हे बघा असं. त्यानंतर तिरक्या लाईनचा सेंटर काढूया. हे पहा असं. त्यानंतर सेंटरपासून वरती अर्धा इंचाचं माप टाकायचं आणि जो मागचा जो मुंड्याचा आकार येतो बाहीचा तो अगोदर देऊन घ्यायचा कधी पण, आणि त्यानंतर जो पुढे बाहीच्या मुंड्याचा आकार येतो तो द्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. आता ही हाफ बाही आहे तर इथे 1 इंच घ्यायचा आहे आणि कॅप हाईट पासून आपल्याला इकडे तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचे. आता कटिंग करायचे, तर तिरकं जे आपण आखून घेतलं ते कटिंग केलं आणि जो पाठीमागे बाहीच्या मुंड्याचा आकार जातो तो कटिंग करून घ्यायचा. त्यानंतर घडी उघडायची बाहीची आणि जो पुढे बाहीच्या मुंड्याचा आकार येतो तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा असं. तर ही बाही आपल्याला इथं तयार भेटलेली आहे. तर पाहू शकता किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाही कटिंग करायचं इथं दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण काय केले, सगळे पार्ट कटिंग करून घेतलेले आहेत, म्हणजे आपलं पेपर कटिंग इथे झालेलं आहे. आता आपण अस्तर कटिंगला घेऊया. तर 80 सेंटीमीटरचं मी इथं कापड घेतलेलं आहे. पांढरा ब्लाऊज आहे तर पांढरा अस्तर घेतलेला आहे 80 सेंटीमीटर. बंद बाजू जी आहे ती माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू समोर आहे. तर बघू शकता बंद बाजूचा जो मागचा गळा आहे तो बरोबर बंद बाजूवरती ठेवायचा आहे, म्हणजे अस्तरच्या बंद बाजूवरती. त्यानंतर मुंडा इथे ठेवायचा आहे, क्रॉसपट्टी इथे अशी ठेवायची आहे. त्यानंतर बाही जी आहे ती अशी ठेवायची आहे, हे बघा असं. आणि त्यानंतर कटोरी इथे बसती का चेक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण हे ठेवून जसं आहे तसं आखून घेतलं. आता आपण व्हिडिओ भरपूर मोठा होत आलेला आहे मैत्रिणींनो, जरा थोडंसं मी फास्ट दाखवते कटिंग.
तर जसं आखून घेतलं, अगोदर जसं तुम्हाला ठेवून दाखवलं तसंच तुम्ही ठेवायचं आणि आखून घ्यायचं जसं ठेवलं तसं आणि ते कटिंग करून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला 38 साईजचं कटोरी ब्लाऊजचं जी मापे असतात ते घेऊन दाखवलेली आहेत. त्यानंतर पेपर कटिंग केलेलं आहे, त्यानंतर ब्लाऊज कटिंग करत आहोत. अतिशय सावकाश दाखवलेलं होतं मी अगोदरचं, आता थोडंसं मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे. इथे जे कटिंग आहे ते थोडंसं व्हिडिओ फास्ट मोठा झाल्यामुळे मी थोडा पळवलेला आहे. तर मैत्रिणींनो, आज तर जे आहे ते आपलं कटिंग इथं झालेलं आहे. आपण लगेच इथं ब्लाऊज पीस कटिंग करायला घेऊया. जसं आपण अस्तरवरती पार्ट ठेवले सेम त्याच पद्धतीने अस्तरचे जे पार्ट कटिंग केले ते आपल्याला इथं ठेवायचे आहेत. बंद बाजूवरतीच मागील भाग ठेवायचा आहे, नेहमी लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने आपलं आजचं जे 38 साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग आहे ते झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आणखीन व्हिडिओ बनवायला ऊर्जा मिळत असते मैत्रिणींनो, आणि असंच तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. तर मैत्रिणींनो, चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्या समोरचं बेल बटन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणारा व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळत असतो. चला तर भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.